नमस्कार मित्रांनो, आता ए आयचा जमाना चालू आहे. आपण आपल्या डे टू डे लाईफमध्ये ChatGPT, Gemini, Grok असे ॲप्स वापरतच आहोत. या ॲप्सचा वापर फक्त फोटो किंवा व्हिडिओ बनवण्यापुरता किंवा एक ट्रेंड फॉलो करण्यापुरता नाहीये. ह्याच्या व्यतिरिक्त ह्याचा खूप जास्त वापर आपल्या डे टू डे लाईफमध्ये होऊ शकतो. आपलं जे काम आहे डेलीचं, आपण जे ऑफिसमध्ये करतो किंवा जर तुम्ही स्टुडंट असाल तर तुमच्या कॉलेजमध्ये, तुमच्या स्कूलमध्ये तुम्ही जे पण काम करता ते ह्याच्याने अजून जास्त वाढू शकतं. ह्याच्यासोबतच मी तुम्हाला असे आणखी काही पाच ॲप्स सांगणार आहेत ज्यांच्याने तुमची जी प्रोडक्टिव्हिटी आहे, तुमचं जे काम करण्याची स्पीड आहे ते अजून जास्त वाढू शकते ह्या व्हिडिओमध्ये. तर चला जाणून घेऊया कोणते आहेत ते पाच ॲप्स जे आपल्या डेलीचं काम अजून जास्त स्पीडनी करायला आपल्याला मदत करतील. तर पहिलं जे आपलं ए I tool आहे त्याचं नाव आहे Tome A I, T O M E A I. जर तुम्ही सारखे पीपीटीज बनवत असाल ऑफिसेसमध्ये किंवा तुम्ही कॉलेज स्टुडंट असाल, स्कूल स्टुडंट असाल, तुम्हाला सारखं पीपीटीची गरज लागते. ह्याच्या आधी तुम्ही पीपीटी बनवण्यासाठी त्याच्याबद्दल पहिले माहिती शोधायचे, त्यानंतर त्याच्यामध्ये लागणारे इमेजेस, कोणती इमेज टाकली पाहिजे हे शोधायचे व हे सर्व भेटल्यानंतर मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंटमध्ये किंवा गुगल स्लाइडमध्ये त्यांना अरेंज करा, त्याच्यामध्ये फॉर्मॅट टाका, त्याचा फॉन्ट बदला, स्लाइड्स क्रिएट करा. हे खूप मेहनत लागायची, खूप जास्त तामझाम व्हायचा हे बनवण्यामध्ये व तुमचा जास्तीत जास्त वेळ ह्याच्याबद्दल शोधण्यामध्येच जायचा, जो वेळ तुम्ही बनवण्यामध्ये घालवला पाहिजे. पण हे जे नवीन टॉम ए आय नावाचं टूल आहे हे तुमचं काम एकदम सोपं करून देतं. पाच मिनिटापेक्षाही कमी वेळामध्ये हे तुम्हाला एक पीपीटी जनरेट करून देतं. तुम्हाला कोणत्या स्पेसिफिक टॉपिकबद्दल पीपीटी पाहिजे तर तुम्ही फक्त ह्याच्यामध्ये इन्सर्ट करा की मेक अ पीपीटी. आता उदाहरण घेतलं तर make a P P T on artificial intelligence असं जर तुम्ही ह्याच्यामध्ये फीड केलं तर तुम्हाला तो एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती रेडीमेड पूर्ण पीपीटी बनवून देईल. सर्व स्लाइड्स फ्रंट पेजपासून लास्ट पेजपर्यंत कोणत्या स्लाइड्स असल्या पाहिजे हे सर्व तो रेडी करून देईल. फॉर्मॅट सकट त्याच्यामध्ये असणारे इन्फॉर्मेशन, त्याच्यामध्ये असणारे इमेजेस हे सर्व तो स्वतःहून जनरेट करतो, स्वतःहून बनवून देतो. व ह्याच्यानंतर तुम्हाला जर असं वाटलं की ही स्लाइड बरोबर नाहीये किंवा हे एक पेज बरोबर नाहीये, मला अजून जास्त इन्फॉर्मेशन मला पीपीटी पाहिजे, तर त्याला तुम्ही ते सांगू शकता. तो अजून जास्त इन्फॉर्मेशन मला पीपीटी तुम्हाला जनरेट करून देईल. आणि ह्याने जनरेट केलेला जो पीपीटी आहे तो तुम्ही एडिटही करू शकता. असं नाही की एक पीपीटी बनला मग तो परत एडिट होणार नाही. हा तुम्हाला एक पीपीटी एक्स फॉर्मॅटमध्ये फाईल प्रोव्हाइड करतो जे तुम्ही पॉवर पॉईंटवरती किंवा गुगल स्लाइड्समध्ये ओपन करून ह्याला परत री एडिट करू शकता. ह्याच्याने तुमचा जो वेळ आहे इन्फॉर्मेशन शोधण्याचा वेळ, त्याच्यामध्ये लागणारे इमेजेस शोधण्याचा वेळ व हे सर्व भेटल्यावर जो फॉर्मॅट क्रिएट करण्याचा वेळ आहे हा सर्व वेळ तुमचा वाचतो व तुम्ही जे स्पेसिफिक गोष्ट आहे ज्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगायची आहे किंवा ज्याच्याबद्दल माहिती प्रोव्हाइड करायची आहे त्याच्यामध्ये तुमचा काळ घालवू शकता व पाच मिनिटापेक्षाही कमी वेळामध्ये हा तुम्हाला पीपीटी जनरेट करून देतो. नंतर जे आपल्या लिस्टमध्ये ॲप आहे त्याचं नाव आहे Taskade A I, T A S K A D E A I. Taskade A I काय करतं, आतापर्यंत जर आपल्याला कोणता टास्क बनवायचा आहे, कोणतं टाइम टेबल बनवायचं आहे तर आपण ChatGPT किंवा जेमिनायचा वापर करायचो. ते आपल्याला एक टाइम टेबल बनवून द्यायचं, पण त्यात सारखं चेंज करावं लागायचं.
पण हे जे ए आय आहे स्पेसिफिक ह्या गोष्टीसाठी डिझाईन केलं गेलं आहे. तुम्हाला जर काही टू do list बनवायची आहे, येणाऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला कोणती कामं करायची आहेत, तुम्ही कॉलेजला जाता तर तुमचं जे येणाऱ्या आठवड्यामध्ये कोणते सबमिशन्स आहेत, ह्या महिन्याभरात काय काय तुम्हाला सबमिट करायचं आहे, किंवा जर तुम्ही ऑफिसमध्ये आहात तुम्हाला कोणते प्रोजेक्ट्स करायचे आहेत, कोणते प्रोजेक्ट तुम्हाला मॅनेज करायचे आहेत, ह्या सर्वांचा जो टाइम टेबल आहे, हे सर्वांचे जे टास्क रिलेटेड गोष्टी आहेत याच्यासाठी हे ॲप डिझाईन केलं गेलं आहे, याच्यासाठी हे ए I design केलं गेलेलं आहे. तुम्ही फक्त ह्याच्यामध्ये फीड करा की ह्या गोष्टीशी रिलेटेड मला टास्क पाहिजे आहे, ह्या गोष्टीशी रिलेटेड मला टास्क बनवायचा आहे, तर एक पूर्ण तुम्हाला टाइम टेबल जनरेट करून देतं. त्याच्याने तुमचं जे काम आहे जे ChatGPTला सारखं सारखं तुम्हाला सांगावं लागायचं, त्यानंतर तो टाइम टेबल बनवून द्यायचा, हे सोपं करून देतं, कारण हे जे ए आय आहे स्पेसिफिक ह्या गोष्टीसाठी डिझाईन केलं गेलं आहे. नंतरचं जे आपल्या लिस्टमधलं ए आय आहे त्याचं नाव आहे परप्लेक्सिटी ए आय. आतापर्यंत आपण जेमिनाय, ग्रॉक, ChatGPT हे वापरतच होतो, पण ह्या तीन प्लॅटफॉर्म सोबत एक चौथा मोठा प्लॅटफॉर्म आता बाहेर आलेला आहे व एअरटेलने याचं फ्रीमध्ये सबस्क्रिप्शनही प्रोव्हाइड केलंय. परप्लेक्सिटी ए आय काय करतं, आतापर्यंत ChatGPT किंवा जेमिनाय आपल्याला कोणतीही गोष्ट पाहिजे तर त्याचं एक आन्सर जनरेट करून देतं, त्याच्याबद्दलची माहिती जनरेट करून देतं, पण त्याचे जे सोर्सेस आहेत ते आपल्याला स्पेसिफाय करत नाही. ChatGPT मध्ये आपल्याला सोर्सेस भेटतात, पण जेव्हा तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करता तर कधी कधी ती लिंक इनव्हॅलिड असते, ते यू आर एल चालत नाही, अशा खूप साऱ्या गोष्टी फेस करायला लागतात. पण परप्लेक्सिटी ए आय काय करतं, तुम्हाला जे तुमचा आन्सर आहे, तुम्हाला जे पण माहिती पाहिजे ती तर जनरेट करून देतच, पण ती माहिती कुठून आली आहे, कोणत्या सोर्सकडनं ती माहिती आली आहे, कुठून त्यांनी ती माहिती घेतली आहे, या सर्वाची तो इन्फॉर्मेशन डिटेलमध्ये प्रोव्हाइड करतो. मग तुमच्याकडे तुमच्या माहितीसोबत त्याचा सोर्सही दिलेला असतो. कित्येक वेळा आपल्याला हे फेस करावं लागतं की ही ए आयची माहिती आहे, तुम्ही हे ए आय वरनं शोधून काढलं, याचा सोर्स काय आहे, हे कुठून आलं, ह्या सर्व गोष्टी आपल्याला फेस कराव्या लागतात. पण परप्लेक्सिटी सोबत ह्याचा आपल्याला त्रास बिलकुल होणार नाही, कारण परप्लेक्सिटी पूर्ण त्याची सोर्स लिंक कुठून त्यांनी ते घेतलं हे सर्व डिटेलमध्ये प्रोव्हाइड करतं. व आता सध्या परप्लेक्सिटीचा एअरटेल आपल्याला फ्रीमध्ये सबस्क्रिप्शन एक वर्षाचं प्रोव्हाइड करते. जर तुम्ही एअरटेल युजर असाल, एअरटेलवरती डाटा पॅक करत असाल तर तुम्हाला ह्याचं एक वर्षाचं सबस्क्रिप्शन फ्रीमध्ये भेटेल प्रोवालं, जे तुम्हाला ChatGPT, Gemini यांच्यापेक्षाही चांगला वापर करण्यात मदत करेल. व तुमचा जो टाइम आहे जो ह्याच्यामध्ये जायचा आणि जी इन्फॉर्मेशन तुम्हाला रिलेव्हंट भेटायची नाही ती परप्लेक्सिटीवरती सहज भेटू शकते. नंतरचा जो आपल्या लिस्टमधला ए आय आहे त्याचं नाव आहे एटी फाय. एटी फाय काय करतं, आतापर्यंत तुम्ही जे युट्यूबवरती व्हिडिओज बघता त्याच्याबद्दल कधी तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल, एकदम शॉर्टमध्ये समजून घ्यायचं असेल की ह्या व्हिडिओमध्ये बोलणारा व्यक्ती किंवा ह्या व्हिडिओमध्ये चालू असणारा संवाद काय सांगतोय ह्याच्याबद्दल मला एकदम शॉर्टमध्ये इन्फॉर्मेशन पाहिजे, माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ बघण्या एवढा टाइम नाही. पॉडकास्ट जे असतात मोठे मोठे एक एक दोन दोन तासाचे पॉडकास्ट असतात, त्याच्याबद्दल तुम्हाला कुठे माहिती सबमिट करायची आहे किंवा एक स्पेसिफिक तुमच्या स्टडीशी रिलेटेड व्हिडिओ आहे तो तुम्ही पूर्ण पाहू नाही शकत, पण त्याच्यामध्ये जे गोष्टी सांगितल्या आहेत ते तुमच्या गरजेचे आहेत, तर हे एटी फाय तुम्हाला ह्या गोष्टींमध्ये मदत करतं. एटी फाय काय करतं, तिची पूर्ण युट्यूब व्हिडिओ आहे त्याची फक्त तुम्हाला लिंक कॉपी करायची आणि ह्या ए आय मध्ये सबमिट करायची. त्यानंतर तो पूर्ण त्याची एक समरी तयार करून देतो की ह्या व्हिडिओमध्ये काय काय बोललं गेलंय, कोणत्या मिनिटाला कोणता वक्ता काय बोललाय, ह्याच्याबद्दल काय इन्फॉर्मेशन आहे, ह्या व्हिडिओमधनं आपल्याला काय समजतं, ह्या सर्व गोष्टी ते एटी फाय ए आय पूर्ण एक डिटेल समरी तुम्हाला बनवून देतं. मग तुमचा जो टाइम आहे एक ते दोन तासाचा व्हिडिओ बघण्याचा तो टाइम वाचून जातो. मग त्या टायमामध्ये तुम्ही बाकीच्या गोष्टी करू शकता आणि त्या व्हिडिओची पूर्ण समरी हे एटी फाय ए आय तुम्हाला एकदम स्वस्तामध्ये फ्रीमध्ये करून देतं.
नंतरच्या आपल्या लिस्टमधलं जे ए आय आहे त्याचं नाव आहे रिवाइंड ए आय. हे तुमचं एक पर्सनल मेमरी असिस्टंट सारखं काम करतं. तुम्ही कॉम्प्युटरवरती, पीसीवरती कोणतेही ॲप्स चालू असेल, कोणत्या वेबसाईट चालू असेल, ह्या ए आयला तुम्ही एकदा इन्स्टॉल केलं तर तुमच्या पीसीवरती होणारं प्रत्येक काम ह्याच्यावरती याची नजर असते. व त्यानंतर तुम्ही काही आठवड्यांनी विचारला की मी मागच्या आठवड्यात कोणती वेबसाईट यूज केलेली किंवा मी कोणत्या डिझाईनबद्दल सर्च करत होतो, कोणत्या गोष्टीबद्दल मला माहिती पाहिजे होती, तर हे एक ए आय पूर्ण ते समराईज करून तुम्हाला सांगतं. तुमचं जे पण मेमरी लेनमध्ये काम चालू आहे, तुमच्या पीसीवरती, तुमच्या लॅपटॉपवरती जे पण तुमचं काम चालू आहे, कित्येकदा असं होतं की खूप सारे टॅब्स ओपन असतात, आपल्याला समजत नाही की मला कोणता टॅब पाहिजे होता, कोणत्या टॅबची मला गरज होती किंवा कोणतं टॅब मी फालतूमध्ये ओपन केलेलं, कोणती वर्कशीट मी ओपन केलेली, कोणतं पीडीएफ फाईल मी ओपन केलेलं, या सर्व गोष्टी लक्षात राहत नाहीत. किंवा आपल्याला कधी सांगायचं झालं की मी कोणतं मागच्या आठवड्यात कोणतं काम केलेलं, तर हे ए आय तिथे आपल्याला मदत करतं. Rewind A I rewind A I काय करतं, आपल्या पीसीवरती चालू असणारं, आपल्या डेस्कटॉप स्क्रीनवरती चालू असणारं प्रत्येक काम नोट डाऊन करतं. व तुम्ही त्याला विचारलं की मी आता कोणतं काम केलं किंवा मी कोणती साईट लास्टला व्हिजिट केली होती, कोणत्या साईटवरती मी कोणती शीट ओपन केलेली, हे पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन ते आपल्याला प्रोव्हाइड करतं. तुम्ही असं समजू शकता की तुमचं पर्सनल मेमरी असिस्टंट म्हणून हे ए आय काम करतं. आता एक बोनस टिप म्हणजे ह्याच्यामधले जे मोठे मोठे ए आय जे आतापर्यंत तुम्ही वापरत आले, ChatGPT, जेमिनाय किंवा परप्लेक्सिटी, ह्या सर्वांचे जे फ्रीमध्ये सबस्क्रिप्शन आहेत एक वर्षापर्यंतचे, हे आता चालू केलेले आहेत. प्रत्येक ए आयने इंडिया स्पेसिफिक ह्याचे फ्री ट्रायल चालू केले आहेत. जर तुम्ही ChatGPT वापरत असाल तर तुम्हाला ह्याचं फ्रीमध्ये सबस्क्रिप्शन घेता येईल, प्रीमियमवालं. ChatGPT गो म्हणून तुम्हाला एक सबस्क्रिप्शन बघायला भेटतं, ते एक वर्षासाठी तुम्हाला फ्री आहे व एक वर्षानंतर त्याचे काही चार्जेस लागू होतील. तुम्ही आता ह्याचा एकदम फ्रीमध्ये वापर करू शकता, ज्याच्याने तुम्ही अनलिमिटेड इमेजेस, अनलिमिटेड इन्फॉर्मेशन हे सर्व गोष्टीचा वापर करू शकता. त्यानंतर जेमिनाय, जेमिनाय तुम्ही जर जिओचं सबस्क्रिप्शन घेत असाल, जिओचे तुम्ही कोणतंही डाटा पॅक करत असाल, तुमच्याकडे जिओचा नंबर असेल तर गुगलचं जे जेमिनाय आहे ते जिओ फ्रीमध्ये प्रोव्हाइड करते एका वर्षासाठी. तुम्हाला एक वर्षासाठी गुगल जेमिनाय प्रो हे सबस्क्रिप्शन बघायला भेटतं. आणि हे जेमिनायमध्ये खास बात अशी आहे की तुम्हाला ह्याचं फक्त ए I subscription बघायला नाही भेटत, त्यासोबतच तुम्हाला जे गुगलचे बाकी गोष्टी आहेत, गुगल वनच्या दोन टीबी पर्यंतची म्हणजे दोन हजार जीबी पर्यंतची जी स्पेस आहे तीही तुम्हाला फ्रीमध्ये बघायला भेटते एक वर्षासाठी. असे खूप सारे फायदे तुम्हाला या सबस्क्रिप्शनमध्ये बघायला भेटतात, जे सध्या जिओच्या नंबरवरती तुम्ही फ्रीमध्ये अवेल करू शकता. आणि तिसरं परप्लेक्सिटीचं तर मी बोललोच व्हिडिओमध्ये, तुम्ही जर एअरटेल युजर असाल तर तुम्हाला परप्लेक्सिटी हे पण फ्रीमध्ये बघायला भेटेल. तर हे तीन टॉप ए आय आहेत, ChatGPT, जेमिनाय आणि परप्लेक्सिटी, याचं सध्या फ्री सबस्क्रिप्शन इंडियामध्ये पूर्ण चालू आहे, तुम्ही एक वर्षापर्यंत वापरू शकता. तर जास्तीत जास्त ह्याचा वापर करून घ्या, कारण नंतर कधी ते चार्जेस लावतील हे सांगता येत नाही. आता जोपर्यंत फ्री आहे आपण याचा जास्तीत जास्त वापर करू शकतो. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. ह्याच्या व्यतिरिक्त असे काही ए I tools आहेत जे तुम्हाला माहिती आहेत आणि ह्या व्हिडिओमध्ये मी मिस केले, तुम्ही खालती कमेंट्समध्ये सांगू शकता. व तुम्हाला काय वाटतं की ह्याच्यापैकी कोणते जे ए I tools आहेत ते तुम्ही आता वापरायला चालू कराल, ह्याच्याबद्दलही तुम्ही माहिती खालती कमेंट्समध्ये पोस्ट करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, मला पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बाजूचा बेल आयकॉन दाबून ऑलवरती क्लिक करा. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.